सध्या देशभरात ॲनिमेटेड मूवी Mahavatar Narasimha अक्षरशः धुमाकूळ घालतोय. अवघ्या 6 कोटींमध्ये बनलेला मूवी, पण बॉक्स ऑफिसवर याने तब्बल 175 कोटी कमावलेत. आधी पौराणिक कथा असलेले ॲनिमेटेड मूवीज तर बरेच गाजले, पण महावतार नरसिंहाने जो माइलस्टोन गाठलाय ते आजपर्यंत सिनेमाच्या इतिहासात कधीच घडलं नव्हतं. आता विषय भगवान नरसिंह यांचा आहे, तर आपल्या सर्वांना त्यांची स्टोरी आधीही माहीत होती आणि मूवीमधूनही पाहायला मिळाली. पण तुम्ही कधी हा विचार केलाय का की ज्या खांबातून भगवान नरसिंह प्रकटले होते तो आज चक्क पाकिस्तानात आहे? हो, तुम्ही बरोबर ऐकले, तो मूळ खांब आज पाकिस्तानच्या मुलतानमध्ये, ज्याचं प्राचीन नाव मूलस्थान असं होतं. पण आज तो खांब तिथे आहे का, त्या ठिकाणी नेमकं काय आहे, याची संपूर्ण स्टोरी जाणून घेऊया. पण त्याच्या आधी गाजावाजाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतर अपडेटसाठी बेल आयकॉनवर नक्कीच क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर आपल्या सर्वात प्रिय अशा भक्त प्रल्हादासाठी स्वतः भगवान विष्णू यांनी नरसिंहाचा अवतार घेऊन ते खांबातून प्रकट झाले आणि हिरण्यकश्यपूचं पोट फाडलं. यानंतर स्वतः प्रल्हादाने ज्या ठिकाणी ते प्रकट झाले होते त्याच ठिकाणी भगवान नरसिंह यांचं मंदिर बांधलं होतं. हे मंदिर सध्या पाकिस्तानमधल्या मुलतानमध्ये असून त्याला प्रल्हादपुरी मंदिर असं म्हटलं जातं. पण दुर्दैवाने ते सध्या चांगल्या स्थितीत नाहीये. हजारो वर्षांपासून इथे पूजा अर्चा सुरू होती, पण तुम्हाला तर माहीतच असेल भारतावर कितीतरी परकीय आक्रमण झालेत आणि त्यात या मंदिराची नासधूस झाली. 13व्या शतकात याच मंदिराला जोडून सुफी बाबा बहाउद्दीन झकारिया यांचा दर्गा बांधण्यात आला. त्यानंतर 15व्या शतकात शेरशाह सुरीने या मंदिरावर आक्रमण केलं होतं आणि मंदिराचं प्रचंड नुकसान केलं. इथे मशीद सुद्धा बांधली. यानंतर 1848 साली ब्रिटिशांनी मुलतानला वेढा घातला होता. यावेळी मंदिराच्या उरल्या सुरल्या गोष्टींना हानी पोहोचली. मुळात मंदिराचं इतकं नुकसान झालं असतानाही हिंदू इथे पूजा करायचे. 1861 साली इथल्या मंदिराचे महंत बाबा रामदास यांनी पब्लिक डोनेशनच्या माध्यमातून मंदिर पुन्हा बांधायला 11,000 रुपये जमा केले होते, पण तेव्हा काहीच होऊ शकलं नाही. दुसरीकडे मंदिराला जोडून दर्गा आणि मशीद असल्यामुळे हिंदू मुस्लिम यांच्यात सतत वाद होतच राहायचे. पुढे पाकिस्तान नवीन इस्लामिक राष्ट्र उदयास आला, पण मुलतान भागातल्या उरल्या सुरल्या हिंदूंनी मंदिराच्या अवशेषांची आणि त्या मूळ खांबाचं संरक्षण करण्याची जबाबदारी घेतली. याच दरम्यान बाबा नारायणदास यांनी भगवान नरसिंह यांची मूळ मूर्ती हरिद्वारमध्ये आणली, कारण ती भारतातच सुरक्षित होती. 1992 साली भारतात बाबरी मशीद पडली आणि त्याचे पडसाद पाकिस्तानातही उमटले. तिथे मुस्लिम मॉबने प्रल्हादपुरी मंदिरावर पुन्हा हल्ला केला आणि आज जी मंदिराची परिस्थिती आहे ती तेव्हापासून अशीच आहे. असं म्हणतात की होळी पेटवण्याची प्रथा सुद्धा इथूनच सुरू झाली. त्याची कथा तर तुम्हाला माहीतच आहे. तर नरसिंहाच्या खांबाचा प्रश्न काही वर्षांपूर्वी पुण्याच्या अनंत जोशी यांनाही पडला होता. त्यांनी याचा शोध घ्यायचं ठरवलं. अनंत जोशी यांनी मुलतानमध्ये होणाऱ्या भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचच्या निमित्ताने व्हिसा मिळवून त्या खांबापर्यंत पोहोचले. याची शक्य तितकी माहिती स्थानिकांकडून काढली आणि भारतात पोहोचवण्याचं काम केलं. याच दरम्यान त्यांना आणखी एक गोष्ट कळली की नरसिंह ज्या खांबातून प्रकटले होते तो सोन्याचा होता. पूर्वी पाकिस्तानातील या भागाला प्रल्हादपूर असं नाव होतं. भगवान विष्णू यांचा वामन अवतारही याच भागात झाल्याचं त्यांना कळलं. मोहम्मद बिन कासिमने जेव्हा या मंदिरावर हल्ला चढवला होता त्यावेळी इथला 13,200 मण सोनं त्याने लुटून नेल्याचा उल्लेख सुद्धा त्यांना मिळाला.
यानंतर त्यांनी मूलस्थानाचा ध्यास हे पुस्तक लिहिलं, ज्यामध्ये पाकिस्तानातील या मंदिर आणि खांबाची सगळी माहिती आहे. भगवान नरसिंह आजही भारतात अनेकांचं कुलदैवत आहे, पण त्यांच्याशी संबंधित असलेले त्यांचं मूळ मंदिर इतक्या वाईट अवस्थेत आहे. मध्यंतरी पाकिस्तानच्या सुप्रीम कोर्टाने सरकारला हे मंदिर तातडीने बांधण्याचे आदेश दिले होते, मात्र अजूनही त्यावर काहीही कार्यवाही करण्यात आली नाही. त्यामुळे पाकिस्तानात असलेला आपला धार्मिक वारसा नाहीसा होईल की पाकिस्तान किंवा भारत सरकार त्याचे अवशेष वाचवण्यासाठी पुढाकार घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.